नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. आज Dhule शहरातील देवपुरातील विघ्नहर्ता कॉलनी येथे सिमेंट कॉन्क्रीट रस्ता कामाचे उद्घाटन भाजपा शहर जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या हस्ते करण्यात आले. या रस्ता कामाचे सातत्याने अमोल मराठे व अमोल सूर्यवंशी यांनी शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्याकडे पाठपुरावा केला होता. रस्त्याचे काम सुरू झाल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. या उद्घाटन प्रसंगी महादेव परदेसी, मायादेवी परदेसी, प्रथमेश गांधी, विनय बेहेरे, ललित माळी, स्वामी कुटे, योगेश पाटील, धीरज जगताप, वर्षा महाजन, भारती माळी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रोजी विघ्नहर्ता कॉलनीतील रस्त्याला मागच्या इलेक्शनच्या आधी आपले धर्मयोद्धा आमदार अनुपभाई अग्रवाल इथे जेव्हा पाणी यायचं, अक्षरशः लोकांच्या घरात एवढं पाणी घुसायचं, बादली बादलीने पाणी बाहेर फेकायला लागायचं, अशी परिस्थिती या कॉलनीची होती. मग इथे अनुप भैया तुमचे, त्याच्यानंतर आयुक्त मॅडम, आपले गल्लीतले लोक सगळ्यांनी भैयांना सांगितलं, तेव्हा भैया स्वतः इथे आले आणि परिस्थिती बघितली. मग त्याच्यानंतर भैया साहेबांनी कॉलनीमध्ये आश्वासन दिलं होतं की रस्ता आणि गटर करून देतो असं. मग त्याची पूर्तता आज भैया साहेबांनी करून दिलेली आहे आणि आज या रस्त्याला कामाला सुरुवात होत आहे. तर सर्व लोक आनंदी आहेत आणि सर्व लोकांनी असंच भैयांच्या पाठीशी व भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील अशी गवाही देतो. हा रस्ता 19 लाखाचा आहे. महाजन काकांच्या घरापासून तर भावसार काकांच्या घरापर्यंत आहे. त्याच्यानंतर आज आमचे जिल्हाध्यक्ष आहेत डॅशिंग असे, त्यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं आहे. तर तुम्ही सगळे इथं उपस्थित झाले त्यांच्याबद्दल मी आभार मानतो.
मंडळी यांचं मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. कारण की मागील वर्षापासून खूप दिवसापासून अशी अडचण होती आमच्या की घरांमध्ये पाणी अक्षरशः घुसत होतं, कोणीही बघायला तयार नव्हतं आमच्याकडे. कमीत कमी मागच्या 20 म्हणजे 25 वर्षापासून जे आम्ही इथं रहिवासी आहोत, पण आजपर्यंत कधी कोणी असं बघायला आले नाही. ग्रामपंचायतच्या काळात तरी आम्हाला कमीत कमी मुरुम भेटत होता. म्हणजे असं बोलणं काही चुकीचं समजू नका, पण मागच्या 5 वर्षामध्ये नगरसेवकसुद्धा बघायला तयार नव्हते आमच्याकडं. पण भैयासाहेबांच्या मार्फत फक्त भैयासाहेबांना आम्ही विनंती केली इलेक्शनच्या अगोदर अमोल भाऊ मराठे, अमोल भाऊ सूर्यवंशी, ललित दादा झाले, त्याच्यानंतर स्वामी पलान झाले, सगळे आपले कॉलनी परिसरातले जे जे मित्र परिवार होते सगळ्यांना आम्ही विनंती केली. पण कामाचा प्रॉपर फॉलोअप घेतला. भैयासाहेबांनी इलेक्शनच्या अगोदर आम्हाला शब्द दिला होता की हा रस्ता मी करेल आणि तो आज करून दाखवला. त्याबद्दल मी प्रथमतः भैयासाहेबांचे आभार व्यक्त करतो आणि आमच्या कॉलनी परिसराला न्याय मिळवून दिला याबद्दलही त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. आणि आमचे काकासाहेब जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंपडकर काकांचे मी कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये होतो. काकांना मी भरपूरदा विनंती केली. काकांचा मुलगा सुहास माझा जवळचा मित्र असून कायम काकांना तोही सांगत आला आणि काकांनी सुद्धा आमच्या शब्दाला हे मान देऊन आज आमचं काम मार्गी लावून दिलं. त्याबद्दल काकासाहेबांचा मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.